परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर आज न्यूयॉर्कमध्ये संयुक्त राष्ट्र महासभेच्या 79व्या अधिवेशनाला संबोधित करणार आहेत. कोणालाही मागे सोडू नका, सध्याच्या आणि भावी पिढ्यांसाठी शांतता, शाश्वत विकास आणि मानवी सन्मान वाढवण्यासाठी एकत्र काम करणे ही या अधिवेशनाची संकल्पना आहे. संयुक्त राष्ट्र महासभेच्या 79व्या सत्रासाठी परराष्ट्रमंत्री भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व करत आहेत. डॉ. जयशंकर यावेळी अनेक जागतिक आव्हानांविषयी भारताची भूमिका मांडणार असून पाकिस्तानच्या पंतप्रधानांकडून भारताच्या अंतर्गत बाबींमध्ये केला जाणारा हस्तक्षेप आणि अनेक तथ्यहीन आरोपांना ते उत्तर देणार आहेत. जयशंकर यांनी काल न्यूयॉर्कमध्ये होंडुरासचे परराष्ट्र सचिव एनरिक रेना यांच्यासमवेत भारत, दक्षिण अमेरिका आणि कॅरेबियन देशांच्या संघटनेच्या बैठकीचे सहअध्यक्षपद भूषवलं. या बैठकीत डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा, आरोग्य, स्वच्छ ऊर्जा आणि क्षमता निर्माण यावर चर्चा करण्यात आली.